आणि वेळेला धावल्या डॉ. नंदाताई. डॉ. नंदिनी बाभूळकर यांचे कार्य कौतुकास्पद. संकट हे सांगून येत नाही, पण संकटात धावून येणारा देवदूतच असतो. त्यामुळे आपल्या मदतीसाठी डॉ. नंदाताई बाभूळकर कुपेकर जणू देवदूतच बनून आल्याची प्रतिक्रिया जंगमहट्टीचे निवृत्त गावडे यांनी व्यक्त केली.
गुरुवारी चंदगड येथील फाटकवाडी प्रकल्पाची पाहणी करून परतत असताना आंब्रोळी नजीक रस्त्याच्या कडेला एक चारचाकी वाहन पडलेलं पाहून नंदाताई यांनी गाडी थांबवली. पाहतात तर तिथे दोन इसम जखमी अवस्थेत पडले होते. त्यातील एकाला उठताही येत नव्हतं. लोक बघत होते, पण कोणी उपचारास नेण्यासाठी पुढे येत नव्हतं. ॲम्ब्युलन्सला फोन केला होता, पण तीही येत नव्हती. त्यावेळी नंदाताई यांनी कोणताच विलंब न करता त्यांची प्राथमिक तपासणी केली. प्रथमदर्शनी फ्रॅक्चर असल्याची खात्री झाल्यावर त्यांनी ॲम्ब्युलन्सची वाट न बघता तात्काळ डॉक्टर हत्तरकी यांना संपर्क साधत स्वतःच्या गाडीतून गावडे व होनगेकर यांना गडहिंग्लज येथील हत्तरकी हॉस्पिटलला पाठवून दिलं व तात्काळ उपचार करण्याची विनंती केली. निवृत्ती गुंडू गावडे राहणार जंगमहट्टी व रामचंद्र होनगेकर राहणार मानगाव हे चन्नेकुप्पी येथील विजय पाटील यांच्या काजू फॅक्टरी बघून परतत असताना हा अपघात झाला होता. अपघातानंतरचा पहिला एक तास याला गोल्डन आवर असं म्हटलं जातं. या काळात रुग्णाला मिळालेला योग्य उपचार हा सर्वात महत्त्वाचा असतो. त्यामुळे डॉक्टर नंदाताई या आपल्यासाठी देवदूत बनून आल्याची प्रतिक्रिया गावडे व होनगेकर यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.